pankajamundeंचे पीए अनंत गर्जेच्या वरळीतील घरी पोलीस दाखल झालेले आहेत. पोलिसांसह फॉरेन्सिक टीम आणि डॉक्टरांची टीम सुद्धा दाखल झालेली आहे. डॉक्टर गौरी गर्जे यांच्या आत्महत्या प्रकरणाच्या तपासाला आता वेग आलेला आहे. अनंत गर्जेच्या वरळीतील घरी पोलीस दाखल झालेले आहेत. अनंत गर्जे हे pankajamundeंचे पीए, ज्यांच्या पत्नीनं डॉक्टर गौरी यांनी दोन दिवसांपूर्वी आत्महत्या केली असं अनंत गर्जे यांचं म्हणणं आहे. तर ते आत्महत्या नसून हत्या आहे असं गौरी यांच्या कुटुंबियांचं म्हणणं आहे. दरम्यान शवविच्छेदन अहवाल आल्यानंतर या बाबतीतली स्पष्टता येईल. मात्र आत्ताच्या क्षणाला पोलीस वरळीतील त्यांच्या घरी पोहोचलेले आहेत. आता तपासाला वेग आलेला आहे. अनंत गर्जे यांचं याच वर्षी फेब्रुवारी महिन्यामध्ये लग्न झालेलं होतं आणि त्यांची पत्नी डॉक्टर गौरी यांनी दोन दिवसांपूर्वी आपलं जीवन संपवलं, त्यांचा मृत्यू झाला. आता ही आत्महत्या आहे की हत्या आहे या संदर्भात वेगवेगळी मतं आहेत. अनंत गर्जे यांचं मस-, असं म्हणणं आहे की माझ्या पत्नीनं आत्महत्या केली, तर गौरी यांच्या कुटुंबियांचं असं म्हणणं आहे की ही आत्महत्या नसून हत्या आहे. अनंत गर्जे यांच्यावर गौरी यांचे कुटुंबीय आरोप करतायत. मात्र आज शवविच्छेदन अहवालातून या सगळ्या बाबी स्पष्ट होतील. तत्पूर्वी पोलीस आता वरळीमधल्या अनंत गर्जे यांच्या घरी पोहोचलेले आहेत, जिथं मृतदेह गौरी डॉक्टर गौरी गर्जे यांचा मृतदेह ज्या घरामध्ये अनंत गर्जे यांनी पाहिला आणि मग त्यांनी गौरी यांच्या कुटुंबियांना, माहेरच्यांना फोन करून कळवलं, त्या घरी आता पोलीस पोहोचलेले आहेत. तिथं आता पोलीस तपास करतील आणि या सगळ्या तपासानंतर नेमकं काय समोर येतं ते पाहणंही महत्त्वाचं आहे. मात्र आताच्या क्षणाला वरळीतील घरी पोलीस दाखल झालेले आहेत. अनंत गर्जे यांच्या वरळीतील घरी पोलीस दाखल झालेले आहेत. गर्जेंचं हे राहतं घर जिथं डॉक्टर गौरी सुद्धा राहत होत्या आणि जिथं डॉक्टर गौरी यांचा मृतदेह अनंत गर्जेंनी पाहिला आणि माहेरच्यांना फोन करून कळवलं.